सुरगाणा तालुक्यातील मेधळपाडा येथे आदिवासी परंपरा आणि संस्कृती जपण्यासाठी दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून डोंगर माऊली उत्साहाचा कार्यक्रम सुरू करण्यात आलाय. हा कार्यक्रम पारंपरिक ढोल पावरीच्या तालावर गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून साजरा होतोय. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगरावर जाताना गावातील पुरुष, महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. ढोल पावरीच्या गजरात नाचत गात पारंपरिक वेशभूषेत ग्रामस्थांनी हा सोहळा साजरा केलाय. या माध्यमातून आदिवासी समाजाने आपली संस्कृती, परंपरा आणि श्रद्धा जपण्याचा सुंदर प्रयत्न केला असल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी पांडुरंग बिरार, सुरगाणा, पेठ.